माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार दशमस्कंद भाग 83 अभिवाचन करते. ओम नमो भगवते वासुदेवाय. आनंद घ्या, आनंद द्या. भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. <clears throat> Shri गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. आज आपण सुखी माळिनीची कथा कथन बघूया. व्रजात एक सुखिया नावाची माळीण होती. ती दररोज कृष्ण कथा ऐकत असे. कृष्ण भक्तीने तिचे एक व्यसनच बनले होते. तुकारामांना सुद्धा व्यसनरूपी भक्ती सिद्ध झाली होती. त्यांनी म्हटले की पडले वळण इंद्रिया सकळा, सर्वच इंद्रियांना असे वळण लागले की भगवंताच्या भजनाशिवाय ती इंद्रिय राहू शकत नाहीत. माळिनीचे प्रेम हळूहळू वाढू लागले. श्रवण भक्ती व्यसनासारखी झाली. भक्तीचे व्यसन सिद्ध करा, इतर दुसरी सर्व व्यसने भक्ती मार्गात बाधा उत्पन्न करणारी. म्हणून भक्तीलाच व्यसन बनवा. बघा, तुम्ही सुद्धा 4 महिन्यापासून डोंगरे महाराजांचा भागवत ऐकत आहात आणि जर तुम्हाला खरंच ऐकायचं व्यसन लागलं असेल तर भक्तीचं व्यसन सिद्ध झालं असं आपण समजूया. भक्तीलाच व्यसन बनवा. विद्या व्यसनम हरिपाद सेवनम व्यसनम. ज्याला भगवंताच्या सेवा स्मरणाचे स्मरण व्यसन आहे तोच खरा वैष्णव होय. कृष्ण कानातून, डोळ्यातून, हृदयात उतरतो. वारंवार श्रवणानेच कृष्ण दर्शनाची उत्कंठा उत्पन्न होत असते. कृष्णाच्या दर्शनासाठी सुखिया येते. अधिकाराशिवाय भगवंताचे दर्शन होत नसते. जर सुखसोयीची इच्छा शिल्लक असेल तर भगवंताचे दर्शन होणार नाही. जीव जेव्हा पूर्णतः निष्काम आणि व्यसनरहित होतो तेव्हा भगवान दर्शन देतात. ईश्वर दर्शनाशिवाय अन्य कोणतीही सूक्ष्म वासना शिल्लक असेल तर देव दर्शन होणार नाही. सुखिया माळीन दररोज नंदबाबाच्या अंगणात येत जात होती, पण कृष्ण बाहेर निघतच नव्हता. म्हणून तिने एका ब्राह्मणाला कृष्ण दर्शनाचा उपाय विचारला. तो एक सुपात्र जिज्ञासू जीव हे समजल्यामुळे ब्राह्मणाला मोठी प्रसन्नता वाटली. तो ब्राह्मण सुखियाला म्हणाला, तू आपल्या घरातच बाळकृष्णाची सेवा साधना स्मरण करीत राहा, म्हणजे तुला कृष्ण दर्शन देईल होईल. ईश्वराला वश करून घेण्याचे एक उत्तम साधन आहे सेवा स्मरण. सेवा स्मरणाचा आग्रह धरा, भगवत दर्शनाचा नाही. जीवाला पात्रता आल्याबरोबर भगवंत दर्शन देतो. लांब लांब दाढी वाढलेले अनेक साधू कृष्णाच्या दर्शनासाठी नंदाच्या घरी येत असतात.
कृष्णाला वाटत असे की या साधूंची दाढी जितकी बाहेर आहे तितकीच आतही असू शकते. आतले कामविकार अद्यापही शिल्लक असावेत. यदा कदाचित यशोदा कृष्णाला बळजबरीने बाहेर घेऊन येत असे तेव्हा तो आपले तोंड तिच्या साडीत लपवीत असे. ते साधू अजून दर्शनास पात्र झाले नव्हते. भगवंत तर तनही जाणतात मनही. पात्रता आल्याशिवाय जीवाला ईश्वर भक्ती घडत नाही. माळिणीने विचारले, मी सेवा कशी करू? मी तर फार गरीब. ब्राह्मण म्हणाला, तू दररोज 21,000 जप करीत जा. काही साधना तर करावीच लागणार. साधना करता करता जीव नम्र होऊन जेव्हा अश्रूढ होऊ लागतो तेव्हा ईश्वर कृपा करतो. कथा श्रवणानंतर काही व्रतनेम पाळावे. कथा मार्ग दाखविणारी आहे. पुराण ऐकल्यानंतर कोणते तरी व्रत घेतले होते. सुखियाला नाना प्रकारची साधने सांगितली गेली, पण ती सर्व प्रतिकूल होती. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, जर तू काहीच करू शकत नाहीस तर कमीत कमी दररोज नंदाच्या घराला 108 प्रदक्षिणा घालीत जा. प्रणाम साष्टांग केला जात असतो. प्रदक्षिणा चतुरंग घालायची असते. प्रदक्षिणा घालताना हात जोडलेले असावेत. वंदन करीत प्रभूच्या नामाचा जप करावा. कीर्तन करीत करीत हळूहळू प्रदक्षिणा घालाव्या. काही लोक अशा धावत धावत फेऱ्या घालतात की जणू काही त्यांच्या मागे एखादे भूत लागले की काय. प्रदक्षिणेत अशी धावपळ चांगली नसते. 3 वर्ष प्रदक्षिणेचा नियम चालू ठेवावा. कृष्ण अवश्य दया करेल. ती माळीण अशा प्रकारे दररोज फेऱ्या घालू लागली. माणूस प्राय आपल्या दैनंदिन कार्यक्रमात नियमित असतो. झोप, भोजन या बाबतीत तो अगदी नियमित असतो. पण देवाच्या भजनाच्या वेळी त्याचा नियमितपणा कुठे हवा खात जातो बरं? कुणास ठाऊक. भजन केल्याशिवाय अन्न खाणे पाप होय. माणूस आपल्या कपड्यांची जितकी काळजी घेतो तितकीच जर मनाची घेतली तर मन मलिन होणार नाही. सत्कर्मात नियमितपणा असला पाहिजे. नित्य सत्कर्म करणारा संत असतो. नियम पाळणाऱ्याची परीक्षाही कधी कधी देव घेत असतो. माळीण परमेश्वराची रोज प्रार्थना करीत असे, नाथ दर्शन द्या, 3 वर्ष पूर्ण झाली, आता कृष्ण विरह सहन होत नाही, आता कृष्ण विरह सहन होत नाही. तिचे मनही शुद्ध झाले होते. आज तिने निश्चय केला होता की जोवर कृष्ण दर्शन होत नाही तोवर नंदाच्या अंगणातून हलणार नाही. जीव जेव्हा देवाच्या विरह अग्नीत जळू लागतो तेव्हा भगवान येऊन भेटतात. फुलाफळांची भरलेली टोपली डोक्यावर घेऊन सुखिया माळीन फेऱ्या घालू लागली. शबरीच्या बोरांची कृष्णाला आठवण झाली. दर्शनातूर माळिनीला दर्शन देण्याचे देवाने ठरवले. कमरेला सोन्याचा करतोडा, हातात बाजूबंद, गळ्यात कंठा, पायात पैंजण, मस्तकावर मोरपीक, मोरपीस, मोरपंख अशा वेशात कन्हैया अंगणात ठुमकत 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 आला. दर्शनातूर सुकिया समोर कृष्ण उभा राहून हात पसरून फळे मागू लागला. बाळ कृष्णाशी बोलण्यास माळीनेही उत्सुक झाली होती. आपल्या सुखदुःखाची वार्ता कृष्णाला एकांतात सांगावी, आपले दुःख कृष्णाशिवाय दुसऱ्या कुणाला सांगू नये, कृष्णाचं सुख देईल. म्हणून माळिनीने विचार केला की मी जर त्याला फळे देऊन टाकीन तर तो आत्ताच घरात निघून जाईल. म्हणून ती त्याला गोष्टीत गुंतवू लागली. मी फळे वाटण्यास आणली नाहीत, विकण्यास आणली आहेत, फळे घे व मला धान्य दे. नंतर तिलाच पश्चाताप झाला. तिने धान्य का मागितले? तिला संतती नव्हती. जर मला मुलगा झाला तर मी मोठी पापिनी आहे. कान्हा मोठा दयाळू प्रेमी, तो जर माझ्या कडेवर येईल तर मी त्याचे लाड पुरवेन. कृष्ण धावत धावत घरात गेला. दोन मुठी भरून तांदूळ आणले, माळिनीच्या टोपलीत टाकले. आता तर फळ दे. माळीण म्हणाली, माझ्या कडेवर तर बैस, मी तुझ्याशी सुखदुःखाच्या गोष्टी करू इच्छिते. हे ऐकता कृष्ण उडी मारून तिच्या कडेवर जाऊन बसला. ज्यावेळेस गोष्ट सांगत आहे तेव्हा तुम्ही डोळ्यासमोर चित्र आणा. खरोखर आत्मिक सुख भेटल्याशिवाय समाधान नक्कीच लाभेल. माळिनीची इच्छा परिपूर्ण झाली हो. ब्रह्मसंबंध घडला. हजार वर्ष विरहाचे दुःख भोगणारा जीव आज ईश्वराची येऊन भेटला. प्रेमात कधीतरी तृप्ती होत असते का? कृष्ण म्हणाला, मी तर सर्वांचा बालक, पिता आहे, माता आहे. जो माझ्याशी ज्या नात्याने प्रेम करील त्याच्याशी मी त्याच्या नात्याने वागेन. सुकियाने लालाला चांगली फळे मोठी दिली. दोघांनाही आनंद झाला. फळे मिळताच कान्हा घरात धावतच गेला. माळिनीने देवाची प्रार्थना केली की देवा, माझ्या बाळकृष्णाला कुठे माझीच नजर न लागो. आपली टोपली घेऊन सुकिया घरी परत गेली. टोपली डोकीवरून खाली उतरून पाहते तो ती रत्नांनी भरलेली आढळली. कसली? रत्नांनी. तिला सुखद आश्चर्य वाटले. ती विचार करू लागली की माझे जन्म जन्मांतरीचे दारिद्र्य दूर झाले. तुम्ही देवाला फळे द्या, देव तुम्हाला रत्न देईन. देव देऊ लागला तर छप्पर फाडून देत असतो बरं का. मनुष्य देताना संकोच करीत असतो, पण प्रभू मात्र कितीतरी पटीने वाढवून देत असतो. जी व्यक्ती आपल्या सत्कर्माची फळे भगवंताला अर्पण करीत असते त्या व्यक्तीची जीवनरूपी टोपली भगवंत सुख सोयीच्या रत्नांनी भरून टाकीत असतो. भगवान त्याला ब्रह्मविद्यारूपी रत्नही बहाल करता. सुकिया माळीने जीवाचे प्रतीक आहे. देव जीवाकडे सत्कर्माची पुण्याची फळे मागत असतो. जर सत्कर्मरूपी फळ तुम्ही देवाला अर्पण कराल तर देव त्याची परतफेड कितीतरी पटीने करील.
भगवंत कुणाच्याही कर्जाचे ओझे आपल्या शिरावर ठेवीत नसतो, तो तर त्याची व्याजासह परतफेड करीत असतो. यत् करोसि यदश्नासि यज्जुहोसि ददासि यत् यत् पश्यति कौन्तेय तत्कुरु स्वमदर्पणम्. हे अर्जुना, तुझे काही कर्म, भोजन, हवन, दान, तप इत्यादी करीत असेल तर ते सर्व मला अर्पण कर, तेव्हाच तू मला येऊन मिळशील. माम उपेक्षसी, सर्वच कर्म भगवंताला अर्पण करा. केलेल्या कर्माचे पुण्यफळ कृष्णार्पण करा. फक्त स्वतः भोगण्याची इच्छा धरू नका. जो आपली कर्मफळे भगवंताला अर्पण करतो त्याची बुद्धिरूपी टोपली देव ब्रह्मज्ञानाच्या रत्नांनी भरून टाकतो. कृष्ण सर्वांनाच फळ देतो. भगवंताची गोकुळातील लीला येथे परिपूर्ण झाली. श्रीकृष्णाच्या बाललीलांचे श्रवण श्रद्धा उत्पन्न करते, किशोर लीलेचे श्रवण भक्ती उत्पन्न करते. आता वृंदावन लीलेला प्रारंभ होत आहे. भारतभूमी कर्मभूमी आहे, अन्य देश भोगभूमी. या भूमीत कर्मानुसार फळ मिळते. प्रत्येक कर्म भगवंताची आज्ञा समजून पूर्ण करा. भक्ती व कर्म यात तसे काही अंतर नाही. भगवंताला प्रसन्न करण्यासाठी केलेले कर्म भक्ती होय. अशा कर्मात फळाची इच्छा धरणे हे कपट होय. फलेच्छा न धरता केलेले कर्मच भक्ती होय. जो कोणी आपले प्रत्येक कर्म ईश्वराच्या हेतूने करतो त्याची ती सर्व कर्म भक्तीच होतात. कर्म करताना ते भगवंतासाठीच करण्याची निष्ठा बाळगली पाहिजे. कर्म करताना मन भगवंताशी संलग्न राहील तर प्रत्येक क्रिया ही भक्तीच बनेल. व्यवहार जर शुद्ध ठेवाल तर ती भक्तीच बनेल, घडेल. पाप करताना माणूस ईश्वराला विसरत असतो. ईश्वर सर्वव्यापी, सर्वसाक्षी, सर्वत्र आहे असे समजाल तर पाप घडू शकणार नाही. शुद्ध व्यवहार भक्ती याच्यात फारसा फरक नाही. ईश्वराची भावना ठेवून केला गेलेला व्यवहार भक्तीच ठरतो. जोपर्यंत शरीर आहे तोपर्यंत व्यवहार करावाच लागणार. प्रत्येक कर्म भक्तिमय करा. जेवताना असे समजा की नारायणाचा आहार घेत आहे, असे अनुसंधान साधले तर भोजनही भक्तीच ठरेल. व्यवहार भक्तिमय ज्ञानमय बनवा. ईश्वरापासून कधी दूर जाऊ नका, कधी रिकामे राहू नका. रिकामा हात पाप करून बसतो. कामकाज करण्याची सवय जर एकदम सोडून द्याल तर शरीर पाप करू शकेल. म्हणून प्रवृत्तीरत राहा. सर्व प्रवृत्तींना ईश्वरमय बनवा. रिकाम्या व्यक्तीच्या मनात पाप व विकार जागतात, म्हणून सतत सत्कार्य करीत जा. प्रचंड प्रपंच चालविण्यासाठी कामकाज, नोकरी, धंदा करावाच लागतो. त्या प्रवृत्तीच्या काळी देवाला विसरू नका. प्रत्येक तासाच्या आरंभी ईश्वराचे ध्यान काही क्षणासाठी कराल तर तुम्ही पापापासून दूर राहू शकाल. ईश्वराने दिलेल्या स्थितीत आनंद संतोष मानावा. सर्व कामे भगवंताची आज्ञा म्हणून करीत राहा. कर्माच्या फळाची इच्छा ठेवू नका. कर्माचे कसे, किती, केव्हा फळ मिळावे ही बाब ईश्वराधीन असते. कर्म सद्भावाने करा, जसा ध्वनी तसा प्रतिध्वनी. दुसऱ्याचे जे वर्तन आपल्या बाबतीत प्रतिकूल पीडादायक वाटते तसे वर्तन दुसऱ्याशी करू नका. जर कुण्या दुसऱ्या जीवाचा तुम्ही मत्सर, हेवा, द्वेष वगैरे कराल, त्यांचे विषय कुभाव बाळगाल तर तेही जीव तुमच्याशी तसेच वागतील. शरीर थकून थकून गळून जाईपर्यंत काम करीत राहा. जर शरीर पूर्णपणे थकले नाही तर झोप येणार नाही. मग अंथरुणावर कड बदलताना मनात कुविचार येतील. सत्कर्म करीत असताना जर खूप थकवा आला तर झोपही चांगली येईल. मग अशी झोपही भक्तिरूप होईल. जर कर्मफळ ईश्वराला अर्पण करीत राहाल तर ईश्वरही ते अनंत पटीने वाढवून तुम्हाला परत करेल. जर असा अनुभव तुम्हाला येत नसेल तर तुमच्या कर्मातच काहीतरी कमीपणा आहे असे समजा. पूर्वजन्माच्या वासना संस्कार जळून भस्म झाल्याशिवाय कर्मातला आनंद मिळणार नाही. कर्माचे फळ केव्हा मिळेल हे सांगता येत नाही. सुकिया माळिणीसारखी सर्व कर्मे ईश्वराला अर्पण करीत आहे. परमेश्वर तुमच्या बुद्धिरूपी टोपलीत सद्भाव ज्ञानरूपी रत्ने भरून देईल. भगवंताला मंदिरात नाही तर आपल्या हृदयात विराजमान केले पाहिजे. देवाला केवळ मंदिरात स्थापन केल्याने आमच्या मनात शांती वास करणार नाही. बुद्धीतील विषयादी काडी कचरा साफ करून हृदयात भगवंताला बसवायचे आहे. ज्या प्रकारे संसारिक विषय मनात बाळगतो त्याच प्रकारे जर प्रभूलाही मनात स्थान द्याल तर शांती मिळेल, जीवन कृतार्थ होईल. बाळकृष्ण 5 वर्षाचा झाला, त्याला वृंदावनात जाण्याची इच्छा झाली. गोकुळात जे उत्पात होत होते त्यांनी त्रस्त होऊन काका उपनंदाने ठरविले की मुलांना घेऊन दुसऱ्या गावाला गेले पाहिजे. येथून थोड्याच अंतरावर असलेले वृंदावन राहण्यास योग्य आहे. वनम वृंदावनम नाम. सर्वांनीच हा प्रस्ताव मान्य केला. बलराम कृष्णही राजी झाले. तेथे खेळण्याची मजा येईल म्हणून सर्व वृंदावनात जाऊन राहिले. वृंदा म्हणजे भक्ती, म्हणून भक्तीचे जे वन ते वृंदावन. मुलगा 5 वर्षाचा झाला म्हणजे त्याला गोकुळातून वृंदावनात घेऊन जावे. म्हणजेच लाड करण्याच्या अवस्थेतून, प्राथमिक बाल्यावस्थेतून त्याला भक्तीच्या वनात न्यावे. 5 वर्ष पूर्ण झाल्यानंतर लाड पुरवणे कमी झाले पाहिजे. मुलांना धर्मभीरू संस्कारी करण्यासाठी लहानपणापासूनच धार्मिक शिक्षण देणे सुरू केले पाहिजे.
आपल्या मुलांवर चांगले संस्कार न करणारे माता पिता एक प्रकारे त्यांचे शत्रूच होत. भक्ती व धर्म यांचे शिक्षण न देणारे माता पिता मुलांचे वैरीच समजावेत. बालकांचे हृदय मन फार कोमल असते, म्हणून लहानपणी केलेले संस्कार त्यांच्या ठिकाणी पक्के रुजतात. त्यांच्यावर चांगले संस्कार केले तर त्यांचे यौवन भ्रष्ट होणार नाही, तो जीवनभर सुसंस्कृत राहील. काका उपनंदाने कृष्णाला वृंदावनात नेले. ज्याला ज्ञानवृंद संतांचा आश्रय मिळतो तो पतनाच्या खाईत कधीच जात नाही. कुणाचा हात धरून चालण्याने पडण्याचे भय नसते. ईश्वराचा हात धरून चाला. वृंदावनात एकटे नव्हे तर सर्वांनाच घेऊन जावे. दुसऱ्यांचाही सत्कार्याची प्रेरणा देत चला. गोप गोपी सर्व वृंदावनाला गेले. वृंदावनातील यमुनेचा काठ गोवर्धन पर्वत पाहून बालकृष्ण इतर बालकांनाही आनंद झाला. तेथे येऊन भगवान वत्सपाल झाले. बालमित्रा समवेत रामकृष्ण वासरे चारण्यास घेऊन जाऊ लागले. यमुनेच्या काठी ते सर्व नाना प्रकारचे खेळ खेळू लागले. कृष्ण 11व्या अध्यायात वत्सपाल आहे. पुढे गोपाल कृष्ण कधी कधी बासरी वाजवून नाना प्रकारचे खेळ खेळून गोप बालकांना आनंद देत असे. कृष्णाच्या बासरीचा मधुर ध्वनी जीव मात्रांना रात्रंदिवस हाक देत असतो, पण प्रपंचातील मोहक विषयात फसलेल्या जीवांना ती हाक ऐकू येत नसते. यमुना म्हणजे भक्ती. तिच्या काठी दोन संकटे येतात. एक वत्सासूर म्हणजे अज्ञान, अंधश्रद्धा, दुसरे बकासूर म्हणजे दंभ. बगळा दंभाचे प्रतीक होय. बक भक्त म्हणजेच दंभी भक्ती. भक्तीच्या काठी दंभ येऊन वास करीत असतो, त्याच्या चक्रात फसू नका. डोंगासारखे दुसरे पाप नाही. दुसऱ्या पापांना प्रायश्चित्त आहे, दंभाला प्रायश्चित्त नाही. ज्याचे बाहेरचे वर्तन सभ्यपणाचे असते व मन करणी मात्र मंगळ असते तो बकासूरच होय. बगळ्याची चोच आहे लोभ, कीर्ती, धन यांचा लोभ आपल्यासोबत दंभही घेऊन येत असतो. भक्तिरूपी यमुनेच्या काठी डोंगरूपी बगळा येतात, सर्व खेळ बिघडून जातो. भगवंताने वत्सासूर बकासूर यांचा वध केला. एकदा श्रीकृष्ण आपल्या सवंगड्यासोबत वनात वासरे चारीत चारीत खेळत होता. त्या गोप बालकाच्या सद्भाग्याचे वर्णन कोणत्या शब्दात करावे की ज्यांना श्रीहरीच्या सोबत खेळण्याची संधी मिळाली आहे, ज्याच्या दर्शनासाठी योगी ऋषींमुनी तडपड तडपडत असतात, त्याच ब्रह्म परब्रह्मासोबत ते गोप बालक खेळत होते. सर्वच मुले खेळण्यात गर्क झाली होती. इतक्यात तेथे अघासूर आला.
कोण आला? अघासूर. त्याला कंसाने पाठविले होते. तो बकासूर व पुतना यांचा लहान भाऊ होता. जेथे अज्ञान दंभ असतील तेथे पाप येऊन धडकते. अघासूर अजगराचे रूप घेऊन आला होता. सर्वच बालकांना गिळण्यासाठी तो रस्त्यात झोपून राहिला. त्याचे उघडलेले विशाल तोंड मुलांना एक पर्वताची गुहाच वाटली. त्यांनी आत जाण्याचा विचार केला. ते कृष्णाला म्हणाले, तू जर आमच्या सोबत या गुहेत आलास तर आम्हाला भीती राहणार नाही. आजकाल लोक धनाला कवटाळतात पण देवाला मात्र दूर ठेवतात. एकटेच कुठेच जाऊ नका. देवाला नेहमी आपल्या सोबत ठेवा. देवाला सोबत ठेवण्याचा अर्थ हा नाही की देवाची मूर्ती किंवा फोटो जवळ बाळगा किंवा बाळगला म्हणजे झाले, तर देवाला आपल्या हृदयात साठविले पाहिजे. त्याचे सतत स्मरण करा. त्याच्या सहवासातच आपण आहोत अशीच धारणा बाळगून तसा अनुभव घेतला गेला पाहिजे. ज्यावेळेस आपण समजू की भगवंत माझ्या हृदयात बसलाय, भगवंत सदोदित माझ्या सोबत आहे, असा विचार जर केला तर आपली नजर, दृष्टी वर बघण्याचा दृष्टिकोन सकारात्मक होईल व आपण नक्कीच आनंद घ्याल, आनंदी राहाल. आपला आनंद आपल्या हातात, अनुभव हीच खात्री. या ठिकाणी हा भाग संपवूया. पुढील भागात आपण अघासुराचा वध बघूया. ओम नमो भगवते वासुदेवाय सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्राय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः.